काय करताव?
पाणी घालताव झाडांना.
हे झाडं बिडं लावली नाही ती?
लावली की केली लावली हो. तो चायपत्ती लावली हो, जास्वंद, गुलाब.
सूर्यफूल लावायचं आहे की नाही?
उद्या लावायचंय ना, कनेरी कनेरी लावायचं आहे उद्या. या तुम्ही. अहो दोघांनी राहू.
पाहुणं बाहेर या पाहुणं. सगळं बांधून बिंधून आली आहे. बाशिंग आणलं जडी बाशिंग.
कोण कोण आलंय?
मम्मी, पप्पा, मी बस. आता उद्या ते हे येणार आहेत किरण पंढरपूरवरून, तर ते त्यांना जरा बघायचं होता गाव.
म्हणजे आपल्याला पंचायत येतो तो.
हां, तो येणार आहे, बघू.
कोण?
किरण येणार आहे, किरण.
मग
मग
पंचायत येतो तो.
पंढरपूरवरून बाईकने येणार आहे.
बाईकने येणार आहे गाडीवाला?
मग दाढी कापलान.
बा कधी?
कालच कापलान. काय करतेस? काय बिझी आहेस?
बिजी नाही, आता झाडू काढीत होता. काय म्हणते?
बाबा ना काय
मला बोललीस नुसतं बोललं 25 तास.
बाबा घ्या.
बाई
तुला काय नाही.
मला नुसतं दे.
अजून काय काय आणायला जायचंय? गावात नाही गेलो ना. अरे हा लेट आला ना.
मग काय केला का कुठे जायचं होता त्यांना बिनाचा हातात घे बघ. चांगलं गायचं शेण चांगलं लक्ष्मी.
चल व्हिडिओ करायचा आहे ना.
कसला
हे तुझं काय आहे? तो बघतोय ते बिस्किट फोडतायत ना.
कसला व्हिडिओ करते?
मी आता जाणार होतो वरती.
चार्ली थोडा मोठा झाला हो ना ते. तो तो पण बघतोय.
होय, मग आता किती दिवस मुक्काम आहे?
आहे आता 5 दिवस.
काय बोलते
मालवणला जाणार होती, कॅन्सल केला.
का?
तुला भेटायला यायचं होतं ना म्हणून.
आता बाकी <laughs> आता दगड लावते. चल ये रे बाशिंगा.
अरे मला लागायचंय,
तुला आणि मग तो तिकडं बाशिंग लावून होय, आणि मग तिकडे जायचं आहे तो पुढं
व्हिडिओ करायचा. मग जाणार होती, कॅन्सल केलं.
का?
अरे तिथे काहीतरी काम होतं मला, पण तो सूरज माहितीये ना, सूरज नव्हता, सूरज आला मुंबईला.
चप. मग
बिस्किट बाबा हे करतात ना.
फोडून तरी दे.
चल लाईट जायच्या आधी करू.
कुठं करायचं आहे?
अच्छा हां.
तिथेच वाजी.
अगं ती अशी टाक.
अरे ती अशीच आहे, ते बांधायची आहे.
मग आता बांध आता.
तिथे जाऊया चल. नीनात आता माझा लगीन लावतोय.
नाही, अजिबात नाही, बिलकुल नाही.
नीना बाहेर आहे, बाहेर आहे.
नको.
कुठला पण आण नाक उलटा लावतोयस निनाद, तोंडात जाते माझ्या.
अरे सॉरी सॉरी.
दादाच्या लग्नाचं बाशिंग अजून आहे. हे हे काढ.
काय?
हा ठीक आहे चल. हा बांध दादा.
ओके.
हा कोणाचं लग्न आहे रे? जाऊ काय अशी?
I am ready बोलती.
नवऱ्याला बोलते, त्या नवऱ्याला बोलते, काय रे मला फसवलंस आणि आता तिच्यासोबत लग्न करतस.
विषय संपला.
हा बघ, हा हा बघ.
नवरा कमात गौरी समा.
ए चंपा, हा बघ.
बोल.
सेफ्टी वगैरे.
अरे नाही नाही, काळा गॉगल पाहिजे रे.
नाही झाला गॉगल.
लावून दाखव.
कसला कसला लावून दाखवतोय. हा बघ.
चांगला वाटतं का रे निनाद?
सेफ्टी वगैरे पाहिजे.
तेच काळा नाही अजिबात एक पण.
आहेत दोन तीन, पण आता शोधायला लागतील कुठं टाकलेलं आहेत ते, कुठल्या बावड्यात.
मग नको लावू गॉगल, काढ. चल पळ, धर पकड. तुझा फोन लागेल शूट करायला, ह्याच्यात लॉक कर.
ओके.
आणलायस फोन? थांब, तू बसू नकोस आई.
का?
तुला बसायचं ना, तुला नाचायचं आहे.
आग हा सोडू?
हे जरा साईडला करू का?
काय जाऊ दे, कशाला तेव्हा सोड.
हे सोडू लाल पट्टा.
माझी सासू
सासू तुझी हो, आजीवर सासू.
आता बघ कशा लाव माहिती आहे का कॅमेरा? मी इथे बसली आहे, तुझा फोन दे. हे बघ असं लाव. आजी इथे उभी राहा. सिनेमॅटिक लावलास ना, इथे मी बसली आहे एकदम सॅडमध्ये आणि आजी फुल एन्जॉय करते. इन शॉर्ट माझंच लग्न आहे पण ती एन्जॉय करते अशी अशी फुल.
ओके, चल.
ठीक आहे आजी, गेम आहे तुझ्यावर बाई. गाणं म्हणायला लागेल तुला. जवळ घे असं एकदम क्लोज घे माझा, ठीक आहे. आणि मी अशी आजी जोपर्यंत स्टॉप बोलत नाही ना तोपर्यंत नाचायचं थांबू नको.
कशी नाचू सांग गब्बी, मला नाचा ये.
एकदम जोरात जी नाचतात. अगं नाही म्हणजे अशी अशी जे पण काय पण करता येईल. ए तू गाणं सांग तिला, म्हणजे ती जरा
कुठलं गाणं? या ग दांडा, या ग दांड्यावर नवरा कोणाचा येतो?
गाणं बोल. हा तू म्हणत म्हणत नाच, ठीक आहे. रोलिंग रोलिंग, हात नाही येते ना तुझा निनाद?
रोलिंग नाही, रोलिंग कॅमेरा.
रोलिंग,
आई आजी ब्लर येते. हां, Okay.
मग नॉर्मल व्हिडिओ कर.
Rolling camera and action. नाच नाच.
स्टॉप म्हणलं ना की
स्टार्ट बोलली, नाच नाच नाच, ठीक आहे.
<laughs> थांब थांब.
रोलिंग.
एक.
ए तू गाणं म्हण ना, मग ती नाचेल.
कुठला बोलू?
मी म्हणलं या ग दांडावर
हा असं, आणि फुल अशी नाच एकदम मस्तपैकी अशी
हां हां हां, तो बोल बोल बोल.
मरू दे मला कमरेला नाचवत आहे.
इथे जिम्मा जिम्मा बिम्मा खेळून नाच. रोलिंग.
नाही ना, चल ना, चल. एक कॅमेरा And action.
या ग दांड्यावरना म्हणतोय नवरा कुणाचा येतो, या ग दांड्यावरना म्हणतोय नवरा कुणाचा येतो, त्याच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक, त्या नेसल्या गो नेसल्या पैठणी साड्या, त्याचं भाव बन ग भाव बन पेटे वाले.
आजी एक दोन स्टेप मार ना, स्टेप मार अशी एकदम.
काय
1 2 3.
पहिल्यापासून
तू पुढे कुठे आलीस?
नाही, दुसरं गाणं घे, दुसरं गाणं घे.
आता दुसरा कुठला?
रसिकाच्या लग्नात घे.
And action.
झाल्या तिन्ही साना येणार साधन माझा, झाल्या तिन्ही साना येणार साधन माझा, वाट पाहते मी.
कर आणि मग अशी एकदम अशी काय काय असते ना ते तसं वाला कर.
थांबा. हां, ॲक्शन.
या ग दांड्यावरना म्हणतोय नवरा कुणाचा येतो, हा
दुसरी स्टेप, दुसरी स्टेप घे, दुसरी स्टेप.
आता ये पुढे ये, माझ्याकडे ये आणि हात धर नाच.
या ग दांड्यावरना म्हणतोय नवरा कुणाचा येतो, त्याच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक, त्या नेसल्या गो नेसल्या.
<laughs> थांब थांब, आता थांब थांब थांब, होल्ड करा, होल्ड कर. थांब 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 थांब, धर धर आणि असं असं कर.
काय झाला ग बाई?
ठीक आहे, रोलिंग, ॲक्शन.
ॲक्शन. कर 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 कर
आधी असं असं करू काय?
नाचत नाचत कर.
कर.
ॲक्शन.
ॲक्शन.
या ग दांड्यावरना म्हणतोय नवरा कुणाचा येतो, त्याच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक.
Cut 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 घे.
बोलू? अगं गौरा, ज्याच्या हृदयात विठ्ठलाची मूर्ती त्याची जगभर कीर्ती, ज्याच्या
हा बोल.
तिकडे बघितलं मला हसायला आला.
का हसतेस, बोल.
हा, ज्याच्या ज्याच्या हृदयात, बोलू पाहिजे ना, ज्याच्या हृदयात पांडुरंगाची मूर्ती त्याची जगभर कीर्ती, ज्याच्या हृदयात पांडुरंगाची
हा बोल. मूर्ती कीर्ती.
त्याची जगभर कीर्ती.
हा लावा ताकद.
आणि पुन्हा एक होता ग, ज्याच्या हृदयात
नाटवत.
ज्याच्या ज्याच्या हृदयात पांडुरंगाचा विचार तो कधी होणार नाही लाचार.
हो हो हो, ये नीना समजा की नाही.
बोलू?
बोल.
ज्याच्या मनात पांडुरंगाचा विचार तो कधी होणार नाही लाचार.
झाला नाही, बोलली नाही.
मग आता पुन्हा काय बोलू? मग तो नाही, मग आता मला दाखव ना तुम्ही बोलली ती मला.
मग मला वाटलं की अर्धवट बोललीस. आजीचं असं म्हणणं आहे की ती अर्ध अर्ध बोलली, मग ते जॉईंट बोलते आता ती. बोल.
ज्याच्या हृदयात पांडुरंगाची मूर्ती त्याची जगभर कीर्ती. ज्याच्या हृदयात पांडुरंगाचे विचार त्याची तो कधी होऊ न शकत लाचार.
त्याच्या मनात. हो, चुकलीस.
मानसी बोलता.
<laughs> राहू दे आता, लोकांना कळलं तुझे काय विचार आहेत ते, समजलं?
आई, सांताक्लॉज बघितलाच नाही ना तू?
आ कुठला?
सांता क्लॉज बघितलास? दाखव रे तिला सांता क्लॉज.
तुला दाखवतो. हा सांताक्लॉज बघितला?
अगं
बघितलंस?
नाही, कुणी दाखवलं मला?
कोण आहे माहिती आहे?
कोण गौरा ना?
नाही, सांताक्लॉज.
मग तू
<laughs>
गौरा नाही, तू कोण आहे? <laughs> नालायक काढते.
ते मुलं आहेत ना, ती अनाथ आश्रमाची मुलं आहेत.
हा
म्हणजे काही काही, म्हणजे काही काही जणांना आई बाबा नाही आहेत, पण काही काही जणांना आहेत.
आहेत हा.
पण ते काय ना काहीतरी असं सिग्नलवर काम कर, एकाची आई लिंबू विकते असं वगैरे, म्हणजे
असा खाजगी काम करते आपल्या पोटापुरता.
हा, तर त्यांना पोचणारं कोण नाही ना. मग ते दयानंद सर आहेत ना, ज्यांनी आपल्याला अवॉर्ड दिलं बघ, रील टू रिअल अवॉर्ड, आई आणि आपण गेलेलो तेव्हा, त्यांनी ते आश्रम बांधलाय, अनाथ आश्रम.
हा हो हो हो
त्यांचं युनिकॉर्न चाइल्ड डेव्हलपमेंट सेंटर असं म्हणतात त्याला. तर तिकडची सगळी मुलं ती शिकतात बिकतात, शाळा वगैरे सगळं.
हो तोच अनाथ आश्रम.
Santa Claus coming on the there.
पिशवी घेऊन गेला आणि पिशवीत टाकलाच नाही सामान. क्या तू गुंडा या. आमचा वेदू बघा किती कष्ट करतोय भाई. पोरगी विरगी असेल तर सांगा कोणी DMM मध्ये. आणि आमचे बाबा खाली आहेत, लाकडं तोडतात. काय केलंस? शेण सारवलंस?
सगळीकडे उद्या गुरुवार आहे ना. अगं काय तू हा काय बसका बांधलाय नी?
तेवढं नाही येते, एवढंच येते तुझं, एवढंच दिसतंय, फक्त धड दिसतंय.
नाही एवढा धड दिसाय, मांस नाही ना दिसत तेवढा ना. काय
लाईट नाही, डाईट.
लाईट
डाईट काय काय ठाऊक लाईट करायची. चार पुडी आणला उद्या, एक पुडी 25ला. हा मग
25.
25 25 नाही.
मग
तुला काय करायचं पैसे? खायचं काम कर ना.
मी नाही बाबा खायचा.
मग बाबासनी दे, बाबासनी.
80 रुपये.
चष्मा कुठे तुझा? डोळे अशी अशी करतेस ती.
चष्मा नाही लावली.
काय तू सांगितलं ना मला पंढरपूरला जाऊन कसं वाटलं, काय वाटलं?
मस्त वाटलं पंढरपूरला आम्हाला. असा दर्शन मिळला ते काय विचार दाखवतो तुला कसं
कसा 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 तू बघितलं कसा?
असा असा दर्शन मिळला असा.
असा आणि असा बघायला मिळाला पांडुरंग.
आधी नव्हतं बघितलं.
आधी बघितलं ते काय रांडीची जरा असा हात लावीत नाही तो हा ढकलतात, समजली? हात नाही लावीस ना तो पोलीस ढकलून टाकतात. एका म्हाताऱ्याला ढकलला आणि तो गरुड खांबा आपटला, त्याला चक्कर आली लक्ष्मीच्या म्हाताऱ्याला. सांग.
आणि उद्या येणार आहे किरण.
येऊन दे.
मग काय तुम्हाला डायरेक्ट एंट्री दिली त्यांनी?
हो हो.
हा.
आणि बाबांना नाही दिली?
बाबांना आणि मला आणि ह्यांना फक्त.
माझ्या आई बाबांना.
नाही, त्यांनी मुखादर्शन घेतले आणि पुन्हा आम्ही पांडुरंगाचं दर्शन घेऊन, रुक्मिणीचं दर्शन घेऊन आता जायचं कुठं, तर लगेच बुवा तिथं उभा आम्हाला घ्यायला.
आणि हे केलं काय तिथे भेटली काय लोक भेटली तुला?
भेटली सारखी म्हणजे आजी ना इष्टावर आहे, या आजीना इष्टावर आहे. मी काय रे, ह्या आळंदीला रेटारेट झाली विचारू नको.
हा आळंदीला गर्दी होती ना भरपूर.
गर्दी म्हणजे असं मुखादर्शन घेतलेलं ना तो पण ना नुसती एवढी अशी पुडी झाली माझी, एकदम पुडी झाली माझी नुसती रेटा रेट.
मग आता शिर्डीला कधी जायचं?
आता शिर्डीला फक्त जायचं आहे आणि गाणगापूरला, दुसरा कुठे जायचं नाही मला सगळी.
चला जाऊया. कधी जायचं निनाद?
नेक्स्ट.
माझी परीक्षा संपली ना की जाऊया. माझी एप्रिलमध्ये परीक्षा संपेल, मग आपण जाऊया.
जाऊ जाऊ शिर्डीला, फक्त मला शिर्डी दाखवणार, दुसरा काय नको.
कायला बघा नाही तुमच्याकडे.
हं?
पण काय?
गेलेलो दुकानावरती आम्ही, विनय काका होता.
हाय तो मग? हं.
मग काय नाही विचारत होते कधी आले वगैरे.
मग
काय मॅगझिन विगझिन ठेवली हुई आहे मॅगझिन ती?
काय मग म्हणजे?
ती पुस्तक दिलेलं माहिती आहे तुझा फोटो.
हो हो तुझा.
मग
मग तिथे ठेवले आहे मॅगझिन काय का ते दिवाळी अंक,
<laughs>
होय
दिवाळी अंक, दिवाळी अंक
होय होय.
तिथे ठेवले, चिपळूणला ठेवले.
तुला चिडवतोय, चिडवतोय तुला.
चिडवून दे. तो नाही चिडवलं त्याची पोरा चिडवीस तर मी जगणार आहे.
हो, जगशील तू.
<laughs>
नाही जगणार. बघ तू. हं?
काय नाही जगायला काय झालंय तुला?
काय आता
जगवीन तुला मी.
don't give up आजी, don't give up.
पाचशे
ओके.
पाचशे 75 झाली मी आता, ह्याच्या पुढे किती जगू बाय?
काय 75 म्हणजे किती?
75.
75.
मग
कधीपासून मी लोकांना तोच सांगते की माझी आजी 75 वर्षाची आहे, माझी आजी 75.
हो मग बरोबर आहे.
मग 4 वर्ष झाली तू 75 वर्षाची आहेस.
<laughs>
कधी पण बोलले ते 75 वर्षाचीच आहे, 75 प्लस, 75 प्लस.
तू सांग काय आता 80 आहे आता, 80 आहे.
वाढलीच नाही माझी आजी. <laughs>
79 का काहीतरी आहे तरी. नाही, 79.
अरे तो काय म्हणाला, आम्ही जाणार होतो मालवणला, पण तिथे काम होतं ना, ते आम्हाला मंदिरात जायचं होतं एका, तर तो सूरज आहे ना तोच नाही आहे.
हं, हं. मग
मग आता सगळी पुढची प्लॅनिंग हे झाली, खराब झाली, कारण आज आणि उद्या बंटी नव्हता, मग घरात कसं जाणार?
हं, हं. हो बा.
मग मी बोलली आता राहणार कुठे वगैरे, राहायचा काही सोय नाही प्रॉपर, काय शूट बीट करायचं असेल तर कसं करणार? मी म्हटलं जाऊन दे, माझीकडे जाऊन 2-4 शूट करेन मग येईन.
हं.
ये.
गणपतीला पण नाही आली ना, आजीला वाईट वाटलं असेल.
गणपतीला नाही आलीस तर काय आला?
एकदा आली, येऊन भेटून गेली फक्त, राहायला कुठे होती?
राहायला नाही ग, पण आली होतीस का नाही मला सांग? पाया तर पडून गेलीस ना, सांग.
बरोबर बरोबर आहे.
देवाचा एवढा प्रसन्न झाला तो बास. आपल्याला काय हे नाही, देवाचं फक्त नाव घेतलास ना तरी बास, समाधान बघ. असं आहे. देवाचं नाव घे फक्त, दिसत ना दोनदा तरी देवाचं नाव घे.
समजला काय रे?
घेतो मी.
हे हा माझा युनिफॉर्म आहे, माहिती आहे तुला?
हा ते ते फोटो आहे, फोटो आहे त्याचा
हा माझा आहे.
चल मी दिवा लावून येऊ देवा.
तुझा.
हा माझा युनिफॉर्म काय करतोय ते शाळेचा?
बघू दे.
हा काय?
हा.
हा.
मग माझ्या शाळेचा ड्रेस आहे हा.
तुझ्या आईची काय शिवलं बघ.
जा दिवा लावून जा.
फोटो बघितला लहानपणीचा आहे फोटो कुठेतरी तुझा बघितलेला मी.
इंस्टावर आहे, इंस्टावर.
हम्म.
जी बोल, चलो बाय.
चलो बाय.
मिलते हैं कल के व्लॉग में.
टाटा, मिलते हैं कल के ब्लॉगिंग.
<laughs>